पस्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, अडतीस, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, बेचाळीस, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, चव्वेचाळीस रुपये, चव्वेचाळीस, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी रुपये, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, शहाण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, सत्त्याण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, तैवान पिंक पेरू. चौदा रुपये, चौदा, पंधरा रुपये, पंधरा, सोळा रुपये, सतरा रुपये, अठरा रुपये, अठरा, अठरा रुपये, एकोणीस रुपये, वीस रुपये, वीस, एकवीस रुपये, बावीस रुपये, बावीस, तेवीस रुपये, चोवीस रुपये, चोवीस, चोवीस रुपये, एकोणपन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चोपन्न रुपये, पंचावन्न रुपये, छप्पन रुपये, छप्पन, सत्तावन्न रुपये, अठ्ठावन्न रुपये, एकोणसाठ, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, सदुसष्ट रुपये, वीस, तेवीस, चोवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, तीस रुपये, तीस, एकतीस, बत्तीस रुपये, बत्तीस, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, पस्तीस, पस्तीस रुपये, पस्तीस, चौऱ्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शहाण्णव रुपये, सत्त्याण्णव रुपये, अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, शंभर, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, तैवान पिंक पेरू. तीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदतीस रुपये, अडतीस रुपये, एकोणचाळीस, चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, पासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, ब्याऐंशी, ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी, त्र्याऐंशी रुपये, सत्याऐंशी रुपये, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, त्र्याण्णव रुपये, चौऱ्याण्णव रुपये, पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव रुपये, नव्याण्णव रुपये, शंभर, शंभर, शंभर रुपये,
शंभरचं एकशे आठ पडलं.
एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे तीस रुपये रुपये, एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये ड्रॅगन. शंभर रुपये, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये, एकशे पन्नास रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे पंचावन्न रुपये ड्रॅगन.
पाच रुपयाला एकशे.
एकशे पाच, एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस, एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस, एकशे पंचेचाळीस, एकशे पन्नास रुपये, एकशे पंचावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये ड्रॅगन.